ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी.
नमस्कार, मी किशोरी संतोष साळुंखे, आठ प्रभाग क्रमांक अठरामधून अपक्ष उमेदवार म्हणून मी अ, सातारा नगरपालिकेची निवडणूक लढवत आहे. तरी मला सर्वजण बंधू भगिनींनो अ, मत देऊन अ, विजयी करा. माझं अ, चिन्ह आहे एअर कंडिशनर. माझं महिलांसाठी अ, छोट्या छोटे कामं, घरगुती कामं करायचे आहेत, महिलांसाठी द्यायचे आहेत कामं आणि शिवाय त्यांचा प्रगती करायची आहे बचत गटातून, व्यवसाय का असं त्यांना घरगुती काय होईल ते द्यायचे त्यांना. महिलांचं सक्षमीकरण करण्यासाठी मी या प्रभागात उभी आहे.
नमस्कार, मी संतोष एकनाथ साळुंखे, कामाठीपुऱ्यातील एक सामाजिक सेवक म्हणून मी आपणासमोर येत आहे. प्रभाग क्रमांक अठरामध्ये सातारा नगरपालिकेच्या नग निवडणुकीच्यासाठी माझी मिसेस सौ किशोरी संतोष साळुंखे आज या प्रभागातून मी तिची उमेदवारी दाखल केलेली आहे. तिचं दाखल करण्यामागचं कारण की मी सामाजिक काम गेली चाळीस वर्ष तीस वर्ष करत असताना या प्रभागात येणाऱ्या अडचणी, त्या येणाऱ्या तिथल्या असणाऱ्या समस्या ह्याचा अभ्यास इतका झाला आहे की ते पाहवत नाही. कारण ह्याच्या आधीचे ज्यांनी ज्यांनी उमेदवारी ज्यांनी हे केली त्यांच्या त्या प्रभागाचा विकास बघता माझ्या मते त्यावेळचे आमचे बंधू नगरसेवक रणजित साळुंखे, त्याच्यानंतर आमच्या उमाताई चिंचणे यांनी जो विकास केला त्याच्यानंतर या प्रभागाचा विकास अत्यंत खुटला गेलेला आहे आणि हा भाग एकदम मागासलेल्या पद्धतीने दिसत आहे. ह्या दिसलेल्या मागासपणा मागासलेपणाचा ह्या प्रभागाचा विकास करण्यासाठी मी माझी पत्नी सौ किशोरीच्या माध्यमातून, तिला नगरसेविकेच्या माध्यमातून, मी माझ्या सामाजिक सेवेच्या माध्यमातून या प्रभागाचा अत्यंत चांगल्या पद्धतीने विकास करण्याचा मानस मी घेतलाय. म्हणून मी आज माझ्या पत्नीची नगरसेविका म्हणून या निवडणुकीसाठी तिला उभी केली. या प्रभागात या प्रभागामध्ये मी स्वच्छता मोहीम तर राबविलच, आरोग्याच्या दृष्टीने ही सामाजिक जाण म्हणून ह्या सर्वांचं आरोग्याच्या दृष्टीनेही काम करण्याच, रस्ते, गटारे, बंदिस्त गटारे, रस्ते छानपैकी, त्या अगदी सुरुवातीच्या आमच्या कामाठीपुऱ्याच्या अगदी सुरुवातीच्या गेटपासून म्हणजे अभयसिंहराजे कमानीपासून ते शेवटच्या स्वराज्य नगरच्या टोकापर्यंत सगळ्या प्रभागाचा मी अत्यंत अतिशय सुंदर पद्धतीने त्याचा विकास करील. तिथली स्वच्छता मोहीम राबवून त्या भागाचा विकास करीन. आमच्या गोडो कोलाटी वस्ती, वैदू वस्ती या भागामध्ये मी फिरत असताना जे काही मला त्या परिस्थितीची, त्या तिथल्या प्रभागात राहणाऱ्या लोकांची जी मी परिस्थिती पाहिली, ती परिस्थिती त्यांचं राहणीमान बघितलं, त्यांचं त्या घराला लागून असणारी गटारं आणि रस्त्याची दोन तीन फुटाच्या बोळामध्ये राहणारी ही जोडून एकमेकाला असलेली घरं, तिथलं जे घाणीचं साम्राज्य आहे, तिथं जे गटर दारातलं जे पाणी त्यांच्या घरामध्ये जातं, त्यांचं आरोग्य, सगळी मोठी कुटुंब कधी कधी आजारी पडतात, लहान मुलं असतात, ह्या लोकांचं आरोग्य जपण्यासाठी त्या लोकांच्या घराची वास्तू जी आहेत त्या वास्तूचं, त्या गटराचं तिथलं काम करून तिथले त्यांचे राहणीमानाची व्यवस्था आहे ती बदलण्याचं काम मी करीन. त्याचबरोबर ज्येष्ठ मंडळी, आदरणीय आमच्या भागात या प्रभागात असणारी ज्येष्ठ माता भगिनी यांच्यासाठी ज्या मोकळ्या स्पेस असतील त्याच्यामध्ये मी बागेचं स्वरूप किंवा चालण्याचा ट्रॅक, त्यांना विश्रांतीची ठिकाणं अशी एक त्या त्या बागेमध्ये संगीतमय वातावरण की जेणेकरून त्यांना त्यांच्या ह्याच्यात त्या रमतील अशा पद्धतीचं एक उद्यानाचं निर्मिती करण्याचं नियोजन आहे. आपल्या सातारा नगरपालिकेचं जे आरोग्य केंद्र आहे ते सुद्धा आधुनिक पद्धतीनं वाढवून गोडोली, कामाठीपुरा, स्वराजनगर ह्या ज्या भागाच्या मदतीसाठी, आरोग्याच्यासाठी त्याचे त्याची वाढवून वाढ करण्याचा प्रयत्न करेन. ज्या आमच्या नगरपालिकेच्या शाळा आहेत तिथं की त्या शाळेमध्ये सुद्धा आधुनिक शिक्षण त्या मुलांना त्या शा नगरपालिकेच्या शाळेच्या माध्यमातून मिळावं, कारण हल्ली सगळीच मुलं इंग्लिश शाळेत जात असतात आणि मोठ्या मोठ्या शाळेत त्यांना ॲडमिशन देतात मुलं पालक, पण जी सामान्य कुटुंबातली गरीब मुलं आहेत त्या मुलांना चांगलं शिक्षण मिळावं, जसं सेमी इंग्लिशच्या पद्धतीने बाहेर शिकवलं जातं तसं ह्या नगरपालिकेच्या शाळेच्या माध्यमातून आमच्या ह्या गोरगरीब मुलांना सेमी इंग्लिशचं शिक्षण त्यांना मिळून त्याची प्रगती करता यावी हाही मी प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर जी काही आमच्या पे भागामध्ये जी मुलं आज ज्यांना हाताला काम नाही, जे आज फिरून आहेत, निवांत आहेत, मग ते कुठं व्यसनाधींच्या मागं वळतात, कुठं चुकीच्या माध्यमा मार्गाला जातात, ही सगळी मुलं त्या मुलांना सावरण्याचं काम, त्यांना काम देण्याचं काम, त्यांच्या हाताला काम द्यायचं काम, त्यांना नोकरी मिळवून द्यायचं काम, ह्याचं सुद्धा मी त्याच्यासाठी मी माझं प्रयत्न चा करणार आहे. आणि आणि त्याचबरोबर ह्या सगळ्या प्रभागाचा विकास अत्यंत सुंदर पद्धतीने, जे स्वच्छ सातारा सुंदर सातारा नगरपालिकेची जी संकल्पना आहे त्या संकल्पनेत ह्या प्रभागाचा क्रमांक एक वर आणण्याचा प्रभाग मी माझ्या पत्नीच्या रूपानं, तिच्या निवडणुकीत निवडून आल्यानंतर तिच्या रूपानं त्याचा प्रभागात एक नंबर आणण्याचं काम मी करील. हे मी मतदार बंधू भगिनींना मी आज माझ्या आईवडिलांना स्मरून मी विनंती करतो की आपण सर्वजण माझ्या पत्नीस बहुमूल्य आपले मत देऊन तिला प्रचंड मताने विजयी करावं. आपला विकास हाच माझा ध्यास राहील आणि माझा जी सामाजिक सेवा करतोय त्या सामाजिक सेवेतून थोडंसं राजकीय सेवाच्या माध्यमातूनही आपल्या सर्व जनतेची सेवा करण्या करता यावी त्यासाठी मला आपल्या पत्नीला बहुमूल्य मत देऊन तिला प्रचंड मताने विजयी करावे असं मी आवाहन करतो. या चॅनेलचं, जाणीव मराठी या जी न्यूज चॅनेल आहे, त्या चॅनेलनं आमच्यासाठी जे काही मा आज माझी छोटीशी माझ्या पत्नीची मुलाखत घ्यायला आलेत, मी जाणीव मराठीचं या प्रभागाच्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं, माझ्या उमेदवाराच्या वतीनं मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद जाणीव मराठी, खूप खूप धन्यवाद.
प्रभाग क्रमांक अठरा मधून माझं चिन्ह आहे एअर कंडिशनर. तर सर्वांनी दोन नंबरचे बटन दाबून मला खूप बहुमतांनी विजयी करा. नमस्कार.
नमस्कार.